तर मग ह्या सबसिडी देण्यामागे शेतीतला नफा वाढवणं हाच उद्देश असतो आणि त्या सबसिडीने खरंच नफा वाढू शकतो का?
मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? मग काही काही वेळ चुकतात पण. आता कागदपत्र अपलोड करण्यामध्ये बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. मग फोन करून विचारलं, याला विचार, आता सगळ्यांची गडबड चालू आहे. मग त्या शेतकऱ्याला खरंच गरज आहे का, ते काम आहे का, तर तुम्ही घ्या. का मी सांगतो, अवजार घ्यायचे, मला ट्रॅक्टरचा अवजार घ्यायचं तर तुम्हाला आर सी बुक पाहिजे, ट्रॅक्टर तर पाहिजे, गा अवजार म्हणजे घ्यायचं आहे तर ते अवजार घेतलं नुसतं ट्रॅक्टर नाही असं नाही चालणार.
<chuckles> हां.
अवजाराचा नंबर लागला पण माझ्याकडे ट्रॅक्टर नाही असं पण असेल तर पुढे जाण्यात काही मजा नाही. त्याने शेतकऱ्याला तो अर्ज रद्द करावा लागेल. कारण पहिल्यांदा ते गोष्टी एखादं तंत्रज्ञान आलं तर ते महागडं असतं. मग ते महागडं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे. मग शासन त्याच्यात थोडं इंटरफेअर करतं आणि ती सबसिडी देतो. एखादं मशीन त्याला घ्यायचं नसतं, पण मग तो काय करतो, ते त्याची गरज तयार होती, सबसिडी मिळते म्हणून तो त्याची गरज पण तयार करतो, असं पण आहे. तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यासाठी सबसिडी हा पॉईंट आहे. तर आपल्या तालुक्यामध्ये दूध भरपूर आहे, पण मी प्रोसेसिंग करायचे, मग मी काय करू, नुसतं पनीर बनवू का, नुसतं दही बनवू का?
हो. हं.
नाही, त्यांना ते कांदा देतात, कांद्याचं प्रोसेसिंग करतात, त्याचा ड्राय करतात आणि तो कांदा ती कंपनी मार्केटिंग करते. म्हणजे याच्यातून काय केलंय, डायरेक्टली शेतकरी जो मधला गॅप आहे, जो आपला जो प्रोसेसिंगचा जो गॅप आहे, तो आत्ता मात्र फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि शेतकरी स्वतःहून भरायला लागला आहे आणि तीच खरी सुरुवात आहे.
हं, हं.